भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोशच्या प्रदेशाध्यक्षपदी रघुनाथ आंबेडकर यांची नियुक्ती करण्यात आली संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे यांच्या नियुक्तीची घोषणा करून त्यांना प्रदान करण्यात आले या प्रसंगी राज्य कार्याध्यक्ष प्रकाश घोळवे राज्य उपाध्यक्ष काशीनाथ पाचंगे राज्य कार्याध्यक्ष संजय पाचुंदकर उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष उमेश गायकवाड जिल्हाध्यक्ष योगेश कुलथे प्रकाश थोरात बाबासाहेब महापुरे रियाज शेख जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब डोळस महिला जिल्हाध्यक्ष अलका झरेकर जिल्हा संपर्क प्रमुख प्रेरणा धेंडे दीपक साळवे अमोल झेंडे संदीप चव्हाण अनिल पठारे दीपक दिवटे जगदीश आंबेडकर डॉक्टर अभिजित ओकले शांता आंबेडकर एकनाथ राऊत आदींसह पदाधिकारी उपस्थित होते भ्रष्टाचार संस्थापक अध्यक्ष मान्य भाऊसाहेब कांबळे साहेब यांनी मला आज प्रदेशाध्यक्ष म्हणून सेवाकांनी समजलेली त्याबद्दल मी त्यांना जबाबारी आहे खरं तर नरेंद्र मोदी म्हणतात भ्रष्टाचारमुक्त भारत झाला पाहिजे पण आज खऱ्या अर्थाने भ्रष्टाचारमुक्त भारत झालेला नाही आहे आणि त्याही पलीकडे आजही खेड्यापाड्यामध्ये धनदाणग्या लोकांपासून अन्याय आणि अत्याचार होत आहे प्रथम संघटना महाराष्ट्रावर आंदोलन करीत प्रथम हा अन्याय अत्याचार थांबला पाहिजे आता आम्ही स्वार्म बांधकाम विभागाचं विभागाचं जो निकृष्ट काम आहे त्याबाबत आम्ही आंदोलन केलं त्यांनी पत्र दिलं आहे आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही नाशिक येथे आंदोलन करू पारनेर तालुका हा थोर समाज अन्नाज तालुका आहे आत्ता भाऊसाहेब महापुरे यांनी एक माहिती माहिती मिळवली की अपंग आहे दिव्यांग आहे पुरुष खोटं पत्र घेतलं आहे आणि तो पुरुष विधवा पुरुष म्हणून दाखवले नाही जा जगाच्या मी पहिलं प्रकरण असेल तर पुरुष विधवा म्हणून दाखवले नाही तर अण्णा हजर तालुक्यात जर हा प्रकार होत असेल तर महाराष्ट्रामध्ये काय होतं याचं प्रशासन दखल घेईल आज अहमदनगर या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधीचा महाराष्ट्राचे या संघटने प्रदेशाध्यक्षपदी रघुनाथ आंबेडकर यांची संघटनेच्या एकमताने निवड करण्यात आली त्याबद्दल संघटनेच्या वतीने छोटा खाणी कार्यक्रम जवळ सत्कार केला आणि त्यानंतर इतर यांच्या त्यानंतर इतर ज्या माता बहिणी आहेत त्यांच्याही दोन तीन निवडी करण्यात आलेल्या आहेत संघटनेच्या वतीने त्यांना काय काय संघटनेच्या वतीने त्यांनी राज्यभर की संघटना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करावं आणि ज्या कोणाच्या काळात अडकडी असतात समस्या असते ते सोडवाव्या आणि संघटनेचे काम तळागारापर्यंत पोहोचवावं ही त्यांच्या पण माझी अपेक्षा आहे आणि ही संघटना राज्यभर व्यापलेल्या असल्यामुळं आयतं यांना सगळी माणसं आहेत फक्त तुम्ही मार्गदर्शन करा आणि संघटना वाढवा नियुक्त झाले आता एक तीन माझ्या ताईच्या नियुक्त झाले आहेत त्यामध्ये रेखा सुधीर बोगले यांना महिला उपाध्यक्ष दिले नगर जिल्हा नगर शहर आणि कोंदा प्रागारव वाघोल यांना नगर शहर अध्यक्ष दिले त्यानंतर अंकिता संतोष साळवे यांना पारणे तालुका अध्यक्ष हे पद दिलेले आहेत आणि इतर काय नियुक्ती आहेत ते राहिलेल्या नियुक्त्या आमचे आमच्या जिल्ह्याचे अहमदनगर जिल्ह्याचे योगेश कुद्दे हे नियुक्त्या करतील आणि पुढील त्यांना मार्गदर्शन हे करतील आणि आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष काशीनाथ पाचंगे हेही या ठिकाणी आलेत आणि पाटील हे पश्चिम महाराष्ट्राचे काम बघते आणि त्या ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रमावरजून आमच्या राज्याचे उपाध्यक्ष अनिल ठोबरे हे आज उपस्थित राहिलेत त्यानंतर थोरात साहेब हे बी या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि आमचे दिल्लीला आलेले दोस्त साळवे ते या ठिकाणी आले अनेक माता बहिणी उपस्थित राहिले त्याबद्दल अनेक पत्रकारांनी जे आम्हाला सहकार्य केलं आमचं म्हणणं ऐकलं आणि सहकार्य केलं आणि त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो जय हिंद नवा नवाडा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा